कथन आपलं स्वागत आहे भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांची कन्या इंजिनियर कुमारी दामिनी ताई दादाराव पाटील ढगे या आगामी भोकर विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून या अनुषंगाने दादाराव पाटील ढगे यांनी भोकर विधानसभेतील वाडी तांड्यात जाऊन भेटीगाठी घेत असल्याने दादाराव पाटील ढगे यांना वाडी तांड्यातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत <sans> आहे त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी मागील दोन दिवसांपूर्वी मुंबई येथे जाऊन काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते भोकर विधान सभेच्या इच्छुक उमेदवार इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे व काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांचे छायाचित्र असलेल्या शालेय साहित्याचे प्रकाशन करण्यात आले त्याचप्रमाणे पुढील आठवड्यात नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भोकर विधानसभेतील वाटप करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते दादराव पाटील ढगे यांनी डक्किन झर्याची बोलताना सांगितले मुथून अब्दुल यांची विशेष रिपोर्ट नमस्कार मी दादाजी कोटेकर सामाजिक कार्यकर्ते तर आता विधानसभा आता लागलेली आहे लागल्याच्या नंतर दर बरीच आता विचार करून चर्चा आमचे कार्यकर्ते झाले किंवा आमचे पाहुणे मंडळी झाले बाबा या वेळी सोबत टाका तुम्ही तुम्ही न टाकता तुमची मुलगी इंजिनिअरिंग आहे राजकारणामध्ये आणलं काहीतरी आपल्या विधानसभेचा का फायदा होईल तुम्ही स्वतः राहण्यापेक्षा मुलीला पुढे करा म्हणल्याच्या नंतर माझी भावना झाली की बाबा शिकलेली आहे आता इंजिनिअरिंग कम्प्लीट झाली आता एम पी सीची तयारी चालू आहे त्याला नवीन माणसाला लोकही जुन्या माणसाला कंटाळलेले आहेत त्यामुळे नवीन चारा लोकांनी मतदारसंघामध्ये पाहिजे म्हणून बेगी मुलीला राजकारणामध्ये उतरण्याचा मी निर्णय घेतला लोकांमध्ये प्रतिसाद चांगला आहे कारण काय प्रत्येक वेळेस जवळपास आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये तीन ते चार घरांनाच राजकारण केलं कंटिन्यू त्यामुळे लोकांची अपेक्षा अशी झाली की बाबा नवीन आणि शिकलेला उमेदवार जर दिला तर आम्ही निवडून देऊ त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो त्याचप्रमाणे जे आपली जे मुंबई येथील जे नाना पटोले काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांच्या सोबतच्या फोटो देखील व्हायरल झालेल्या आहेत त्या ठिकाणी आपण वो एक वहीचं प्रकाशन देखील केलेलं आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आता मी मुंबईला गेलो मुंबईला जाऊन नानाजी पटोलेला भेटलो मी अमित भैया देशमुखांना भे। भेटलो तर पहिली ते, ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आपल्याला वया वाटप करायचं हे होतं वया वाटप करायचा विषय पहिली ते पाचवीच्या गोरगरीबाना हे त्याच्यामुळे त्यांच्या हातानं मी जे हे वय आहेत हे वया प्रकाशित केले नाना भाऊ पटोलेजींच्या हस्ते आणि अमित भया पटोलेजी यांच्या हस्ते हे वया प्रकाशित करून हा आता हेच वया मी माननीय खासदार साहेब चव्हाण साहेब यांचा वेळ घेऊन मुखेड तालुक्यामधून एका शाळेमध्ये सुरुवात करून नंतर प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक खेड्यामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हे वया वाटप करण्याचा कार्यक्रम मी ठरवलेला आहे अंदाजे वाटत भोकर विधानसभेमध्ये जवळपास पन्नास हजार वेळेचा वाटप करतो विलक्षेंचा आणि याचा काही विषय नाही मला पहिल्यापासून सामाजिक कार्य करण्याची आवड आहे मी प्रत्येक दरवर्षी गोरगरीबांना काही ना काही कार्य करतो आता गावामध्ये आम्ही विधवा महिलांना आम्ही प्रत्येक वेळेस फुला फुलाची पाखळी देऊन त्यांना सन्मानित करतो आता गेल्या वर्षी माझा लग्नाचा वाढदिवस होता मी दोनशे चाळीस विधवा महिलांना पाच हजार रुपये साडी चोळी करून सन्मानित केलेलं आहे त्याच्या अगोदर मी आमच्या चितगिरीच्या महाराजांना साडे लाखाची बोलोरो गाडी भेट दिलेली आहे ते सामाजिक कार्य करण्याची आवड आहे आणि कुठेतरी आमच्या वडिलांना आम्हाला सांगलेलं आहे व आपल्या सेल्स कंपनीमधून काहीतरी गोरगरिबासाठी आपण त्यांच्या उन्नतीसाठी खर्च केलो कुठेतरी आपल्याला भरभराट राहते म्हणून ते आम्हाला आवड असल्यामुळे आम्ही करत विनोद सेल्स आणि वाटप करण्याचं काही प्रोसेस येत नाही गावा संबंधीच काय विकास केला जातो आता ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये होतो सरपंच होतो त्यावेळेस गावामध्ये बरेच आता शाळा बांधकाम केली माझी जिल्ह्यामध्ये पहिली शाळा असे की जी प्लस वन केली जी प्लस वनला परमिशन सुद्धा नव्हतं त्यावेळेस शिक्षण मंत्री पुरके साहेब होते परमिशन मला दिले नाही पुरके साहेबाकडे जाऊन मला परमिशन आण प्लस वन पहिली नांदेड जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामधली पहिली शाळा आहे शाळा आहे शिशु रोड केल्या पाण्याचं काम केलं हे भरपूर गावामध्ये विकास केलेलं साहेब येत्या निवडणुकीमध्ये आता त्याचप्रमाणे आपण एकीकडे काँग्रेस पक्षाकडून उमेदवार पर उमेदवारी मागत हो। आहोत आणि त्याचप्रमाणे भाजपाकडून तसेच तगड्या उमेदवाराची आतापर्यंत शोध चालू आहे ज्याप्रमाणे तुम्हाला तगडा उमेदवार जर भेटेल समोर तर त्या त्या वेळ काय करणार विषय कसा आहे हे विध विधानसभा म्हणजे जनतेच्या हातामध्ये असतो एक तर जनते किती समोरचा तगडा जरी उमेदवार असेल पण त्यांना जो आवडतो जे सर्वसामान्यांमध्ये मिसळतो ज्यांना बोलतो त्यांना जनता मतदान करते तगड्याचा याचा काही प्रश्नच नसतो आपण समाज कार्य करता आपण प्रत्येक जागी भेटतो अशा उमेदवाराला जनता मानतो आता किती उमेदवार झाले तर थोडस लोक हे करतात हा पहिला काळ होता आता तसा राहिलेला काळ नाही जे समाज करता भेटता आपण त्यांना प्रधान देतो आणि नवीन चेहरा आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त नवीन चेहरा आणि शिकलेला उमेदवार पाहिजे आणि मी प्रधान मी माझ्या मुलीस मुलीलाच मी उतरत असल्यामुळे आणि लोकांचा प्रतिसाद सांगायला लोक माझ्या मुलीला प्रधान निवडून देतील याच्यामध्ये काही शंका नाही काँग्रेस पक्षाचं आता आपल्याला उमेदवारी भेटण्याचं किती टक्केवारी आहे आता काँग्रेस पक्षाचा आता प्रत्येक जणांची मागणी आहे जवळपास काँग्रेस पक्षामध्ये दहा बारा जण इच्छुक आहेत आता पक्ष सर्वे करल पक्ष हे करल सर्वे करून जे योग्य उमेदवार आणेल आमच्या जिल्हा अध्यक्षाची बैठक होईल तालुका अध्यक्षाची बैठक होईल कार्यकर्त्याची बैठक होईल त्याच्यामधून जे उमेदवार योग्य राहील त्या उमेदवारला काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल ज्या उमेदवाराला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली त्याच्या पाठीमाग आम्ही राहत आम्हाला उमेदवारी दिली ते आमचे मित्र पाठिंबा राहतील किंवा दुसऱ्याला उमेदवारी डिक्लेअर झाली त्यांच्या पाठीमाग आम्ही राहत आमचा एकच विषय की बाबा घराले कुठेतरी आता सपोर्ट आली पाहिजे नवीन चराला संधी दिली पाहिजे आणि माननीय आहे साहेबाने मुलीला न उतरता व एखाद्या सर्वसाधारणला पाठिंबा देऊन त्या माणसाला जा निवडून आण हे प्रत्येक मतदारसंघाची इच्छा आहे आणि आमची इच्छा आहे